नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
येथील संत मंडळी आणि भाविकांच्या वतीनं पारंपरिक पद्धतीने आषाढी एकादशी झाल्यानंतर पाचव्या दिवशी सोमवार दिनांक बावीस रोजी गोपाळकाला उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने हरिनामाच्या गजरात दिंडीने संत मंडळी आणि वारकरी जयसिंग पाटील यांच्या वाड्यात जाऊन काल्याचा माठ पूजन करून भजन भक्ती झाल्यानंतर काल्याच्या माठाच्या मिरवणुकीला प्रारंभ झाला. परंपरेनुसार बाबरवाडा येथील केशव बाबर, रामचंद्र बाबर तसेच सिद्धराम शिंदे यांच्या घरात जाऊन काल्याचा माठ भरण्यात आला. दिंडी अण्णाप्पा सुतार आणि मारुती सुतार यांच्या घरी गेल्यानंतर काल्याचा माठपूजन करण्यात आलं. नंतर दिंडी मगदुम गल्ली, सिद्धेश्वर मंदिर ते बस स्थानक मार्गे विठ्ठल मंदिरामध्ये आल्यानंतर पारंपरिक पद्धतीने झिम्मा फुगडी आदी कार्यक्रम झाले. अभंग झाल्यानंतर सामूहिक आरती करण्यात आली आणि माजी ग्रामपंचायत अध्यक्ष शंकर पाटील यांच्या हस्ते काल्याचा माठ फोडण्यात आला. गोपाळकाला गोड झाला म्हणून उपस्थितांनी नाचून गोपाळकाला साजरा केला. त्यानंतर इनामदार वाड्यातील गोपालकृष्ण मंदिरात जाऊन गणगवळण अभंग सादर झाले. सामूहिक आरती करण्यात आली. संजय बालिंगे काकडे यांच्या घरी अभंग आरती झाल्यानंतर विठ्ठल मंदिरात आल्यानंतर प्रसादाने गोपाळकाल्याची सांगता झाली. या कार्यक्रमासाठी अनिल कोळी, बाळासाहेब बोंगाळे, जयंत बोंगाळे, सुरेश बालिंगे, सिद्धू आंबोळे, अण्णाप्पा सुतार, बबन कोठावळे, रामा सुतार, मनोहर देसाई, सौरभ भाट, विनय गोने, लहू सांगणे, गोविंद केसरकर, सुरेश माने, जालिंदर खरात, विठ्ठल काकडे, गोपाळ काकडे यांच्यासह महिला आणि वारकरी उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.